जातीवाद या देशातून नष्ट होत नाही. कोरोना आला आणि गेला, पण जातीवाद काही जाता जात नाही. भाजप शासित राज्य असो की काँग्रेस शासित राज्य असो, जातीवाद संपायला तयार नाही. गावकुसात जातीवाद आहे, शहरी भागामध्ये जातीवाद आहे, प्रायव्हेट सेक्टरमध्ये जातीवाद आहे, कामाच्या ठिकाणी जातीवाद आहे. आणि त्या पलीकडे आज जी धक्कादायक बातमी समोर येते की कर्नाटकच्या बंगळुरू विद्यापीठात सुद्धा जातीवाद आहे. आणि बंगळुरू विद्यापीठातला जातीवाद एवढा भयंकर आहे की त्या ठिकाणी विद्यापीठात असलेल्या प्रमुख प्रशासकीय पदावरती नियुक्त असलेल्या दलित प्राध्यापकांना जातीमुळं नाकारलं गेलंय. या कर्नाटकमध्ये काँग्रेसची सरकार आहे, सिद्धरामय्या त्या ठिकाणी मुख्यमंत्री आहे. राहुल गांधी काँग्रेस सांगत राहतं की आम्ही दलितांची पार्टी आहोत, दलितांसाठी लढतो, दलितांसाठी आम्ही झगडतो, अन्याय अत्याचाराच्या विरोधात लढतो, जातीवाद नष्ट करण्यासाठी आम्ही भूमिका घेतो. काँग्रेसची ही भूमिका कर्नाटकमध्ये कशा पद्धतीने एक्सपोज होतीये की बंगळुरू विद्यापीठातल्या दहा प्राध्यापकांना कुलगुरूंना पत्र लिहून सांगावं लागलंय की आमच्यावरती जातीय भेदभाव होतोय, सेवा संबंधित फायदे नाकारले जात आहेत, वैधानिक जे नियुक्ती आहेत त्या जातीच्या आधारावरती नाकारल्या जात आहेत आणि आम्हाला नाकारलं जातंय नाही नव्हे तर आमच्यावरती व्यवस्थित बहिष्कार टाकला गेलाय असं त्या प्राध्यापकांना सांगावं लागलंय. ऑल इंडिया पॅन्थर सेना या घटनेचा निषेध करत असून रोहित येमुलाचं काय झालं हे देशाने बघितलं. दहा प्राध्यापकांनी जातीवाद होतोय म्हणून राजीनामा देण्याची तयारी दाखवली. उद्या त्यांनी सुद्धा आत्महत्या केल्यावरती जाग येणार आहे का असा प्रश्न कर्नाटक सरकारला आम्ही विचारतोय. आणि राहुल गांधी यांनी सुद्धा याची दखल घेतली पाहिजे आणि तात्काळ या प्राध्यापकांना न्याय मिळाला पाहिजे अशी आमची मागणी आहे. काँग्रेस शासित राज्यात दलित प्राध्यापकांवरती बंगळुरूसारख्या विद्यापीठात जाहीर बहिष्कार टाकला जातोय हे निंदनीय आणि दुर्दैवी आहे, याचा आम्ही निषेध करतो.